हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि पहिल्यांदाच असं घडलं की मी तांदूळ आणि डाळ एकत्र भिजवलं. इथं जे काय आपण इडलीसाठी वेगवेगळं भिजवतो ना, तांदूळ वेगळं आणि डाळ वेगळं असं भिजवतो, तर मी पहिल्यांदाच असं केलं की दोन्ही तांदूळ आणि डाळ एकत्रच भिजू घातलेले आहे. शनिवारी सकाळी हे बारीक म्हणजे शनिवारी सकाळी हे धुवून ठेवलं होतं आणि शनिवारी संध्याकाळी हे बारीक केलं. तर त्यावेळेस बारीक करायच्या वेळेससुद्धा पोहे वगैरे मी थोडेसे घातले होते ह्याच्यामध्ये. जास्त की नाही तांदूळ आणि डाळ फक्त एकत्र भिजायला घातलं. तर 2 किलो तांदूळ असेल आणि 1 ग्लास अशी उडदाची डाळ असेल तर दोन्ही एकत्रच भिजायला घातले. आणि 1 वाटी जे पोहे असतात ना आपले रेग्युलर नाश्त्यासाठी बनवतो ते, तर ते पोहे पण त्याच्यामध्ये मी घातलेले आहे. ज्यावेळी आपण बारीक करून घेतो ना, तांदूळ आणि डाळ बारीक करून घेतो, तर जास्त पाणी घालायचं नाही. अगदी पळीमध्ये जेवढं पाणी येईल तेवढंच ते बारीक करण्यासाठी पाणी वापरायचं आहे आपल्याला. आणि बारीक करून झाल्यानंतर मी इथं 1-2 चमचे सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर घातला असेल, तर त्याच वेळेला मी घालून ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी काही घालत नाही, तर चांगलं फुगतं इथं. तर मस्तपैकी असं इथं बघा दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी हे जे बॅटर आहे तर ते चांगलं फुगलेलं आहे आपल्या इडलीसाठी, छान असं तयार झालेलं आहे पीठ. आणि सांबर वगैरे पण करून घेतलं, चटणी वगैरे पण करून घेतली मस्तपैकी. आणि इथं बघा इडल्या किती छान अशा तयार झाल्या आहेत. चांगलं फक्त असं मी पहिल्यांदाच केलं की एकत्र भिजायला घातलं, कारण ह्याच्या अगोदर कधी घालत नव्हते, वेगवेगळं घालायची, नंतर बारीक केल्यानंतर एकत्र घालायची, पण ह्यावेळेस म्हटलं दोन्ही एकत्र घालून बघावं कसं होतंय. तर छान असं झालेलं आहे आणि चांगला फुगल्यात पण इडल्या आपल्या इथं, एकदम सॉफ्ट सॉफ्ट अशा इडल्या झालेल्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे काहीच घालायची गरज पडली नाही, सोडा पण घातला नाही आणि बेकिंग पावडर वगैरे पण काही घातली नाही, तर चांगलं फुगलेलं. जेव्हा बारीक केलं होतं तर त्याच वेळेस मी सोडा आणि बेकिंग पावडर घालून ठेवलेलं. आणि मेथी दाणे वगैरे असतील तर ते पण घालू शकता, पण मी तर ते घातलेलं नाही आहे. आणि मी जे कोणतं काम करते ना तर ती स्वरा करत नाही असं होतच नाही कधी. तर तिनं सुद्धा बघा इथं इडल्या भरून द्यायला मला मदत केली आहे. रविवारी सकाळी सकाळीचा हा व्हिडिओ आहे, कारण शनिवारी सगळं हे बारीक वगैरे करून ठेवलेलं आणि काल रविवार होता तर नाश्त्याला म्हटलं सगळ्यांना इडल्या वगैरे करायला येतील, तर रविवारी सकाळी अशा नाश्त्याला इडल्या आम्ही करून घेतलेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत तिथं आपल्या.
तर इडलीसाठी एकदा पीठ भिजवलं आणि बारीक वगैरे करून ठेवलं ना तर टेन्शन नसतं, 2 दिवस आपल्याला त्याचा चांगला असा म्हणजे नाश्ता होत असतोय. तर इडल्या वगैरे पण झाल्या आणि त्या दिवशी रविवारी संध्याकाळी काही मग आम्ही इडल्या वगैरे काही केले नाही, जे काही चपाती भाजी होती तर ते केले. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारी आज मस्तपैकी अशा आंबोळ्या करूया म्हटलं. मग बटाट्याची भाजी वगैरे करून ठेवली आणि आंबोळ्या वगैरे अशा आज करायला घेतलेत नाश्त्याला. तर काल इडल्यांचा नाश्ता झाला, तर आज आहे आंबोळीचा नाश्ता. तर प्रत्येक वेळेस असं काहीतरी वेगळं करून पाहण्यात खूप मजा येते. तर आज छान असं वेगळ्या पद्धतीची जी आंबोळी आहे ना तर ती मी तयार करून घेते. तर इथं बघा मी आंबोळीचं अगदी व्यवस्थित तव्यावरती पसरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती जे काही लोणी आहे ना तर ते लोणी लावून घेतलेलं आहे सगळीकडून. तर इथं बघा छान असा आकार देऊन असं कटोरीमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये असा गरम गरम जेव्हा आंबोळी असते ना तर तेव्हा छान असं सेप तयार होतं त्याचा. तर छानपैकी अशी आंबोळी मी तव्यामध्ये कट केली नाही, जी काही माझ्याकडे कात्री होती ना तर कात्रीने असं व्यवस्थित कट करून घेतलं आहे. कारण तव्यामध्ये जर असं हे करत आपण बसलो ना, उलाटणीने जर हे केलं तर तव्याला खरचट्या पडतात त्या आणि मग ते नंतर आंबोळी करायच्या वेळेस वगैरे प्रॉब्लेम येतो. तर असे खरचट्या पडू नये म्हणून मी कात्रीने कट करून घेतलं. इथं आंबोळीला मधून कट दिले आणि ती माझी भाजी कट करण्याचीच कात्री आहे, ऑपरेशनची काही नाही आहे. पण छान असं इथं मी कट करून असं कटोरीमध्ये ठेवून हे केलेलं आहे, चांगला शेप देऊन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच बटाट्याची भाजी आणि सॉस टाकून घेतला आहे. असं जर काही मुलांना नवीन काहीतरी करून दिल्यानंतर त्यांना पण खायला बरं वाटतं, म्हणून आज म्हटलं अशा पद्धतीने जरा आंबोळ्या करून पाहाव्यात आणि एकदम भारी दिसायला छान दिसत होतं, त्यामुळे खायला पण असं भारी वाटत होतं. तर स्वरा वगैरे गेलेली स्कूलमध्ये, ती काही घरी नव्हतीच, पण आमच्यासाठीच आम्ही असं छान अशा आंबोळ्या बनवलेल्या आणि सगळ्यांना तशाच बनवलेल्या. प्रत्येकाने एक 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 आंबोळी अशी खाल्लेली आहे. मुलांना काही बघत आता संध्याकाळी वगैरे आल्यानंतर बनवून द्यायच्या, पण छान वाटत होतं, असं भारी वाटत होतं त्या शेपच्या आंबोळ्या खायला. तर प्रत्येकानं अशा एक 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 करून दिलेत बघा आणि एकदम छान असं शेप आलेला आहे कटोरीचा. तर त्याच्यामध्येच बटाट्याची भाजी, सॉस वगैरे घालून असं भारी लागत होत्या आंबोळ्या, एकदम टेस्ट आणि कुरकुरीत पण राहिलेल्या. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मुलांना एखाद दिवशी म्हणजे ज्यांना काही खायची इच्छा असेल, म्हणजे खाऊ वाटत नसेल तर असं नवीन पद्धतीनं काहीतरी बनवून देऊ शकता नवीन शेपमध्ये. तर मुलांना पण नवीन असं काहीतरी बघितलं की खायला वगैरे आवडतं, तर प्रत्येक असं भारी वाटतं. तर असं तुम्हीसुद्धा करून द्या मुलांना खायला. प्रत्येक वेळेस गोल गोल आकाराचीच आंबोळी आपण बनवत असतो, पण असं वेगळं काहीतरी दिल्यानंतर खूप भारी वाटतं त्यांनासुद्धा. जर तुम्ही अशा प्रकारची आंबोळी जर बनवली असेल ना तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर का बनवली नसेल तर एकदा तुम्ही बनवून पहा, एकदम खूप आणि भारी आणि टेस्टी लागतात. तर अजून एक दुसऱ्या प्रकारची एक आंबोळी बनवलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला दाखवते आता.
तर इथं मसाला आंबोळी बनवत आहे मी. तर थोडीशी आंबोळी आपण करून घ्यायची, त्याच्यानंतर थोडीशी चटणी वगैरे असेल ना शेंगदाण्याची तर ती टाकली तरी चालेल, पण माझ्याकडे काही नव्हती. फक्त बटाट्याची भाजीमध्ये भरलेली आहे आणि इकडून इकडून आंबोळी अशी फोल्ड करून असं मस्तपैकी असं आंबोळी बनवली, मसाला आंबोळी. तर याच्यामध्येच बटाट्याची भाजी घालून घेतली फक्त आणि सॉस वगैरे घालून अशा प्रकारे सुद्धा आंबोळी बनवली तरी छान लागते. मी प्रत्येक वेळेस जरा वेगळं वेगळं दिलं की मुलं पण आवडीने खातात. तर किती छान अशी आंबोळी तयार झाली बघा. आणि तवा एकदम भारी लागलेला आहे, तर अजिबात चिकटत वगैरे नाही. तर मस्तपैकी असा आंबोळीचा तवा मी परवाच कॅन्टीनमधून घेतला आणि एकदम छान लागलेला आहे असा. तर अजिबात एकसुद्धा आंबोळी जशी चिकटत नाही आहे. तर ही होती बघा अशा प्रकारे एक आंबोळी बनवली आहे. आणि परवा जे काही तुरीच्या शेंगा होत्या ना आमच्या बागेमध्ये लागलेल्या, तर त्या मस्तपैकी अशा त्याच्या बिया वगैरे काढून ठेवलेल्या आणि थोड्याशा म्हटलं आता भिजवून याची उसळ वगैरे करावी. तर उसळ केली तरी चालेल, नाही तरी भिजवून मीठ लावून शिजवून मीठ लावून खाल्लं ना तरीसुद्धा छान लागतात हे तुरीच्या ज्या काही बिया आहेत त्या. तर इथे मी सगळं व्यवस्थित निवडून वगैरे घेऊन आता हे उकडून घेऊन संध्याकाळी भाजी बनवेन किंवा मग असंच मीठ लावून जरी खाल्लं ना तरीसुद्धा छान लागतं. तर एकदम भारी लागतात तुरीच्या शेंगा. आणि परवाच जतला गेले होते मी, तर तिथून अशा देशी भेंडी आणलेली, देशी भेंडीच्या बिया. तर मी अशा कुंडीमध्ये तयार करून ठेवलेत रोपं आणि ती काही जमिनीमध्ये थोडी थोडी अशी लावून घेतलेली आहेत. कुंडीमधनं परत काढलेत आणि जमिनीमध्ये जेव्हा जिथं जागा दिसेल ना तर तिथं असं लावून घेतलेत भेंडीची रोपं, देशी भेंडीची. तर मस्तपैकी ते भेंडीची रोपंसुद्धा आलेत. आणि हे अर्चनानी फुलाची एक कांडी आणली होती, कसलं फुल आहे माहीत नाही आहे, पण ते पण चांगलं असं फुलले, म्हणजे आता पालवी फुटले त्याला आणि ते आता चांगलं फुटून आलेलं आहे. तर ते सुद्धा आता बघू फुलं आल्यानंतर तुम्हाला दाखवेनच. तर मस्तपैकी अशी अबोलीची गुलाबाची फुलं वगैरे लागलेली आहेत आमच्या बागेमध्ये. तर परवा पेरूचं झाड कट केलं होतं ना, तर पेरूचं झाड पण चांगलं फुटून आलेलं आहे. आणि हे आहे इथं सावलीमध्ये ठेवण्याची रोपं. तर म्हटलं थोडंसं बागेमधलं दाखवून घ्यावं तुम्हाला रोपं वगैरे. तर ते सगळं छान अशी रोपं आलेत. आणि इथं जे शॉवर आहेत ना, तर ते शॉवरमध्ये क्षार असं जे बोरच्या पाण्याचं क्षार असतात ना, तर ते सगळं अडकून असं पूर्ण पॅक झाले होते शॉवर, जास्त पाणी येत नव्हतं त्याच्यातून. तर म्हटलं हे जरा असं साफ करावं आज. तर आपण टॉयलेट बाथरूम वगैरे घासण्यासाठी जे ॲसिड आणून ठेवतो ना, तर ते ॲसिडमध्ये जर का भिजायला घातलं ना तर सगळे क्षार वगैरे निघून जातात. तर मी तर मगामध्ये एक क्षार असं घालवण्यासाठी मगामध्ये ॲसिड ओतून घेतले. हा आहे तेलाचा डब्बा, दुसरं कॅन होतं ना तर त्याच्यातून ते ॲसिड लिकेज होत होतं म्हणून मी तेलाच्या कॅनमध्ये असं भरून ठेवलं होतं ॲसिड. तर इथं बघा हे जो काही शॉवर आहे ना तर तो मी काढून घेतलेला आहे आणि ॲसिडमध्ये बुडवून ठेवलेला आहे. आणि हे जास्त हाताने वगैरे लगेच धुवायला घ्यायचं नाही, कारण हार्ड असतं ॲसिड ते. तर थोडंसं मी एक 10-15 मिनटं हे चांगलं भिजायला घालणार आहे ह्याच्यामध्ये मगामध्ये, आणि एकदम छान असं क्लीन होतं हे आणि व्यवस्थित असं सगळे क्षार निघून जातात. तर दोन शॉवर होते ना तर ते दोन्हीसुद्धा काढलेले आहेत आणि पूर्ण असं भरलेलं बघा क्षारनी त्याला पूर्ण पॅक झाले होते.
तर छान असं ते ॲसिड टाकल्यानंतर ना तर ते चांगलं निघून जातं त्याचं. तर जे काही आपल्या घरी बारडी वगैरे असते, मग असतात, तर ते त्याला पूर्ण क्षार लागलेलं असतं, तर ते घालवण्यासाठी ना तर ॲसिडचा चांगला उपयोग होतो बघा इथं. एकदम पटकन म्हणजे 5 मिनिटात निघून जातं ते जे काही क्षार आहेत ते. तर बारडीमध्ये किंवा मगामध्ये आपण सारखं पाणी साठवून ठेवत असतो आणि जे काही बोरच्या पाण्यामध्ये जास्त क्षार असतात तर ते क्षार सगळे चिकटून असं पांढरे शुभ्र बारडी वगैरे होते. तर हा बेस्ट ऑप्शन आहे. म्हटलं मी दरवेळेस जे काही क्षार वगैरे घालवण्यासाठी ना तर ॲसिडचाच वापर करत असते, तर म्हटलं तुमच्याशी थोडंसं शेअर करावा जेणेकरून तुम्हालासुद्धा माहिती पडेल की क्षार घालवण्यासाठी काय करावं लागेल. तर इथं बघा हे सगळं शॉवरचे जे काही क्षार आहेत ना तर ते सुद्धा निघलेले आहेत. तर थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवलेले, मी जास्त वेळ काही भिजू घातलं नव्हतं, थोड्या वेळासाठीच हे भिजायला घातलेलं आणि त्याच्यानंतर मग मी हे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि जे काही थोडंसं ॲसिड शिल्लक होतं ना तर ते बारडीच्या साईडनी काटामध्ये वगैरे असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे बाहेरच्या साईडनी वगैरे, तर पूर्ण एकदम पूर्ण क्लीन होतं, क्षार एकदम लगेचच जळून जातात. तर हे ब्रशनी वगैरे असं प्लॅस्टिक थोडंसं हातामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण एकदम ॲसिडमध्ये हात घालायचं नाही आपण. तर इथं मी प्लॅस्टिक घातले हाताला आणि ब्रश घेतला आहे. तर ब्रशनी पूर्ण हे जे काही शॉवरचे क्षार आहेत ना चिकटलेले तर ते काढून घेणार आहे. आणि इथं पाणी थोडंसं ओतून घेतलं त्याच्यावरती आणि पाणी ओतून पूर्ण स्वच्छ झाल्यानंतरच हे आपल्याला जे काही कात्या वगैरे ना तर त्यांनी थोडंसं घासून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण सगळं क्लीन होतील. तर हा शॉवर आहे ना तर बरेच वर्ष झालं काढलेला नाही आहे, त्यामुळे भरपूर क्षार आहेत. जर का थोडेफार क्षार असतील ना तर ते लगेच निघून जातात. हे भरपूर क्षार ह्याला चिकटलेले आहेत. तर परतसुद्धा जरा मी थोडंसं ॲसिड टाकून हे थोडंसं एक 5 मिनटासाठी ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं काढून घेणार आहे. आणि जो काही छोटा शॉवर आहे ना तर त्याला काही जास्त नाही आहे, थोडंच आहे, तर ते त्याचं लगेच क्षार निघालेले आहेत. तर मोठ्या शॉवरला भरपूर क्षार आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे, पण छोट्या शॉवरचे जे क्षार आहेत ना तर ते लगेच निघालेत बघा इथं. एकदम मस्त असं ऑप्शन आहे, ॲसिडमध्ये फक्त भिजायला घालायचं आणि जे काही बाकीचं ॲसिड आहे ना तर ते टाकून न देता जे काही आपल्या घरचे मग किंवा बारडी वगैरे ना तर ते घासण्यासाठी उपयोग करायचा त्याचा, त्यामुळं वेस्ट काही जात नाही. फक्त स्टार्टिंगला त्याच्यामध्ये घालण्यासाठी थोडंसं ॲसिड जास्त लागू शकतं, तर त्यावेळेस मी ॲसिड घातलेलं आहे. आणि जे काही थोडंसं ॲसिड शिल्लक आहे ना तर ते कात्यावरती घेऊन हाताला न टच होत आहे ना तर ते फक्त कात्यावरती घेऊन असं बारडी वगैरे घासून घेतलेले आहे. एकदम छान नवीन आणल्यासारखी निघलेली आहे बघा इथं, छान निघाले एकदम. तर ॲसिडनी स्टीलच्या बारडीवरती किंवा जे काही स्टीलच्या बारडीला पण क्षार असतात, प्लॅस्टिकच्या पण असतात, पण डाग वगैरे काही पडत नाहीत. फक्त जे काही क्षार आहेत ना तर ते निघून जातात आणि नवीन जसं काही आपण बाजारातनं आणलं ना तर तशा प्रकारे हे पूर्ण क्लीन होऊन जातं आहे. तर इथं बारडी वगैरे पण बघा किती छान निघाले.
सगळे डाग निघून गेलेत आणि काहीसुद्धा शिल्लक राहिलेले नाही आहेत डाग त्याच्यावरती. आणि स्टीलच्या शॉवरचे क्षार आहेत ना, तर ते सुद्धा अगदी व्यवस्थित निघाले, तिथं पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनही प्रेस करत जावं, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर किती छान इथं असं क्लीन झालेलं आहे बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. चला अशा छानशा सोप्या आणि सुटसुटीत व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching.